नमस्कार, मी तेजल चौकेकर खोत Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उपवास आणि उपवास केल्यानंतरचे नेमके फायदे काय असतात हे आज आपण ज्योतिषशास्त्राच्या मदतीने जाणून घेणार आहोत आणि आपल्याला यावर मार्गदर्शन आणि उपाय सांगणार आहेत आचार्य सुनील कुमार गुरुजी. गुरुजी, तुमच्या या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद.
तुमच्याशी चर्चा करायचीच आहे, मात्र तुमची थोडक्यात ओळख करून देते. आचार्य सुनील कुमार हे गेली 22 वर्ष भाग्य परिवर्तनाच्या माध्यमातून घरातील प्रत्येक अडचणींवर योग्य आणि फलदायी मार्ग दाखवत आलेत. संपूर्ण महाराष्ट्रासह अमेरिकेत कॅलिफोर्निया, दुबईपासून देशात दिल्ली, गुडगाव, हैदराबाद, गोवा व इंदोर आणि महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, मुंबई येथे त्यांचे अनेक सेंटर्स आहेत. आपणास आपल्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांवर हमखास उपाय हवा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधून आपल्या शंका निरसन तुम्ही करून घेऊ शकता. चला तर मग चर्चेला सुरुवात करूया. सर, गुरुजी, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की कोणता उपवास कोणाला कधी फायदेशीर ठरेल, आपण हे कसं जाणू शकतो?
खूप चांगला प्रश्न केला तुम्ही. काय असतं, खूप लोक उपवास ठेवतात, कोणी सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. पण मी फक्त तुम्हाला एकच सांगू इच्छितो, तुम्हाला आयुष्यात काय पाहिजे ते तुम्ही बघा. आणि नंबर 2, तुमची कुंडलीमध्ये कोणता ग्रह योगकारक आहे. जर गुरु योगकारक आहे तर तुम्हाला गुरुवारचा उपवास ठेवायचा. शुक्र योगकारक आहेत आणि शुक्र राजयोगचा कारक आहेत, म्हणजे शुक्रमुळे तुम्हाला राजयोग तुमचा जागृत होणार आहे, तर तुम्ही शुक्रवारचा उपवास ठेवा. कधी कधी काय असतं, शनी तुमच्या मार्केश आहे आणि तुम्ही अजून दुसरे उपवास ठेवताय आणि उपवास ठेवता, खूप वर्षापासून उपवास करताय, पण त्याचा काही लाभच होत नाही तुम्हाला. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे, कुंडलीमध्ये निश्चितपणे कोणता ना कोणता तर ग्रह तुमच्या वक्री किंवा क्रूर आहेत, म्हणून तुम्हाला तो त्रास देतो. तर तुम्ही सगळ्यात आधी आपली कुंडलीमध्ये बघा कोणता ग्रह योगकारक आहे, त्या ग्रहाचा जर उपवास ठेवला, म्हणजे ज्या चंद्र योगकारक आहे तुमच्या, तुमच्या मन लागत नाही, मन एकाग्र होत नाही आणि तुमचं लग्न होत नाही, पैसे भेटत नाही, खूप संघर्ष तुम्ही करताय, तर सोमवारचा उपवास ठेवा तुम्ही. पण हे आधी बघून घ्या. कधी कधी काय असतं की बाबा आपल्याला लग्न करायचं, लग्न होत नाही आणि आपण हनुमानजीची पूजा करताय आणि मंगळवारचा उपवास ठेवता आपण, तर कसं लग्न होणार? ते शक्यच नाही आहे.
तर तुम्हाला आयुष्यात काय पाहिजे? तुम्हाला यश पाहिजे, धन पाहिजे की तुम्हाला अजून काय पाहिजे? जे तुम्हाला पाहिजे ना त्यानुसार तुम्ही उपवास ठेवा तर तुम्हाला यश भेटणार. तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यात हवं आहे ते तुम्हाला भेटणार. पण एकदा कुंडली बघून घ्या किंवा तुमची मनोरथ, तुमची मनोकामना ते एकदा बघा की आपल्याला आयुष्यात म्हणजे काय आपल्याकडे कमी आहे, ते त्यानुसार जर तुम्ही उपवास ठेवला तर तुमच्यासाठी तो उपवास तुम्हाला यश देणार.
नक्कीच. गुरुजी, तुम्ही आता म्हणालात की कुंडलीतील ग्रह पाहून उपवास ठेवणं गरजेचं आहे, तेव्हाच तो उपवास आपल्याला लाभू शकतो. मात्र कुंडली सांगते का की कोणत्या देवीची पूजा करायची, कोणत्या देवाची पूजा करावी, असं कुंडली सांगते का?
हो, तुमचा भाग्येश कोण आहे?
हं.
जर भाग्येश तुमचं चंद्र आहे तुम्ही महादेवची पूजा करा.
हं, हं.
भाग्येश म्हणजे भाग्यचा स्वामी, जे आपला कुंडलीचा जे नववा स्थान आहे त्याला आपण भाग्यस्थान म्हणतो आणि त्याचा स्वामी जे आहे तो भाग्येश.
हं.
तर भाग्येश तुमचा जर मंगल आहे तर तुम्ही हनुमानजीची पूजा करा. भाग्येश तुमचा जर बुध आहे तुम्ही गणपतीची पूजा करा. भाग्येश तुमचा गुरु आहे तुम्ही विष्णू कृष्ण यांची पूजा करा. भाग्येश तुमचा शनी आहे तुम्ही हनुमानजीची आणि महादेवची जी पूजा करा. तर कुंडली अनुसार तुम्ही हे जाणू शकता की तुम्हाला कोणतं देवी देवताची पूजा करायची, ज्यानुसार तुम्ही पूजा केली आणि तुम्हाला पहिल्या दिवसापासून, असं नाही की तुम्ही 20 वर्षपासून तुम्ही खूप पूजा करताय, पाठ करताय, तुम्हाला काही लाभ नाही, कधी यश भेटला नाही, खूप संघर्ष करताय.
हं, हं.
मग एक दिवस आपल्या आयुष्यात असा येतो, आपला देवांवर विश्वास राहत नाही. अरे बाबा आपण इतका करतो, आणि कधी कधी आपला जे शेजारी माणूस आहे त्याला आपण बघतो तो काही करत नाही, त्याच्याकडे गाडी, बंगलो, हे सगळं काही आहे, आपल्याकडे काहीच नाही, आपण इतकं करतो.
हं.
तर हा जे अविश्वास जे आहे त्याच्या मागे कारण अजून दुसरं काहीच नाही, आपलं जे अज्ञानता म्हणजे जे ज्ञान नाही आपल्याला, त्यानुसार जर आपण पूजा पाठ आणि ते जर आपण मजदुरीसारखी केली आणि अपेक्षा खूप मोठी ठेवली की आपला ह्या पाठाने, ह्या पूजाने, ह्या देवताची पूजा केली तर आपल्याला हे भेटणार, ते भेटणार.
हं, हं.
आणि कधी कधी तर अजून एक काय विषय घडतो की आपण 2 वर्ष हनुमानजीची पूजा केली, काही भेटला नाही, आपण लगेच ट्रान्सफर झालो महादेवकडे, आपण गेलो महादेवकडे. आता महादेवची पूजा केली 1 वर्ष, काही झाला नाही, लगेच ट्रान्सफर केला आपण देवीकडे. असं पण लोक करताय. तर जर आपण असं केलं ना तर ह्या म्हणजे यासारखी चूक करणं तुमचे पूर्वज ते पण तुम्हाला अभिशाप देत आहे आणि जे तुम्ही ज्या देवी देवतांची पूजा करताय ते पण तुमचा सपोर्ट करत नाही. म्हणजे त्यांचा आशीर्वाद जर पाहिजे तर ते पण तुमची खूप परीक्षा घेत आहे. तुम्ही परीक्षामध्ये प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण व्हा, तुम्ही असं करून घ्या. आणि दुसरा, कुंडलीनुसार जर तुम्ही देवी देवतांची पूजा केली, तुम्हाला पहिल्या दिवसापासून तुम्हाला रिझल्ट मिळणार 100%.
नक्कीच. म्हणजे गुरुजी, कुंडलीत पाहून आपण देवीची उपासना किंवा पूजा करणं गरजेचं आहे. पण कधी कधी ना लोकांना माहीत नसतं की कोणत्या देवाला नेमकं काय अर्पण करावं आणि कधी कधी चुकून काही गोष्टी त्यांच्याकडून अर्पण होतात, त्यावेळेस नेमकं काय करावं ती चूक झाल्यावर?
जोपर्यंत आपल्याला माहिती नाही आहे तोपर्यंत जर तुम्ही काही केलं त्याची श्रेणी अपराध आहेत, म्हणजे तो पाप नाही आहे, त्याला आपण अपराध म्हणतो. आणि अपराधसाठी क्षमा आहेत. म्हणजे तुम्ही चुकीने तुम्ही काही केलं त्याला आपण भावपूजा म्हणतात. म्हणजे भावमध्ये येऊन तुम्ही अर्पण केलं आणि भावपूजाच्या तुम्हाला कधीच म्हणजे पाप लागत नाही, कसं का तुम्हाला माहिती नाही आहे. पण जर तुम्हाला त्याचा लाभ पाहिजे तर त्यासाठी माहिती नक्की पाहिजे तुमच्याकडे. जसं मी तुम्हाला सांगतो, आपण महादेववर कधी तुलसी अर्पण करत नाही. खूप काही लोक काय करताय, महादेववर तुलसी अर्पण करताय, महादेवला कुमकुम चढवताय, ते चुकीचं आहे. कधी असं करायचं नाही. महादेवला तुम्हाला जर चढवायचं, तुम्ही सफेद चंदन चढवा, तुम्ही भस्मी चढवा, तुम्ही हा खूप महत्त्वाचा आहे. गणपतीला तुलसी चालत नाही, गणपतीला तुम्ही तुलसी चढवू नका. आणि अजून खूप काही विषय असे आहेत जे देवांना चालत नाही आणि तुम्ही जर त्यांच्यावर तुम्ही चढवला आणि भावाने तुम्ही अर्पित केला तर तुम्ही पूजा पाठ तुमच्या झाला ना, तर झाल्यानंतर तुम्ही क्षमा याचना नक्की करा की मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम सुरेश्वरी यत पूजितम मया देवी परिपूर्णम तदस्तु मे. माझ्याकडून जे काही चूक झाली माझी क्रियामध्ये, हा भक्तीमध्ये, ते चूक मला माफ करा, अशी क्षमा याचना तुम्ही जर केली तर तुमच्या 100% अपराध क्षमा होऊन जाईल.
गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आपण घरात दिवा लावतो, तर घरात दिवा लावताना तेलाचा वापर करतो, कधी कधी तुपाचा वापर देखील करतो, तर नेमका यामध्ये फरक काय आहे तुपाचा दिवा लावणं आणि तेलाचा दिवा लावणं यात?
खूप काही लोक मला पण प्रश्न विचारताय, गुरुजी आपण तुपाचा दिवा लावू की आपण तेलाचा दिवा लावू? मी तुम्हाला एकच सांगतो, जर आपण गाईचे तुपाचा दिवा लावला तर घरात मा लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणजे जर घरात सुख समृद्धी तुम्हाला पाहिजे तुम्हाला भोग पाहिजे, मोठी गाडी, बंगलो, घर, जमीन, जायदाद, हे सगळं तुम्हाला गायचं जे तूप आहे त्याच्या दिवा जर तुम्ही लावलं तर तुम्हाला भेटेल. आणि तेलाचा दिवा आपण का लावतो की आपला घरच्या जे दुःख, दारिद्र्य आणि लोकांची जे कुदृष्टी जर हे तुम्हाला म्हणजे यांच्यापासून तुम्हाला जर दूर व्हायचे तर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा. आता विषय असा आहे की हे दोन्ही विषय, दोन्ही वस्तू गरजेची आहे, म्हणजे ते पण पाहिजे आणि आपल्याला दुःखपासून, दरिद्रतापासून पण आपल्याला थोडासा दूर आपण राहायला पाहिजे. तर ते दोन्ही वस्तू आपल्यासाठी हवी आहे. तर त्यासाठी काय करायचं आपल्याला, तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी गायचे तुपाचा दिवा मंदिरासमोर लावा. पण एक लक्षात ठेवा, मंगळवारी आणि शनिवारी गायच्या तुपाचा दिवा लावायचा, पण सोबत तुम्ही मोहरीचे तेलचा दिवा नक्की लावा. शनिवारी आपला घरच्या जे मुख्य द्वार आहेत तिथं तुम्ही एक मोहरीचे तेलचा दिवा लावायचा आणि त्याच्यामध्ये थोडेसे काळे तेल टाकायचं, तर शनी प्रसन्न, शनिदेव साक्षात तुम्हाला आशीर्वाद देत आहे. आणि कोणताही शत्रुव्याधा, कोणताही दुःख, कोणताही दारिद्र्य ते तुमच्या घरी प्रवेश करत नाही. आणि हनुमानजीच्या समोर आणि पिंपळाच्या झाडाखाली जे कोणी शनिवारी किंवा मंगळवारी जे कोणी तेलाचा दिवा लावताय त्याच्यावर साक्षात शनिदेव आणि हनुमानजी हे दोन्ही प्रसन्न राहतात. म्हणून आज तुम्हाला हे माहिती पडली की दोन्ही दिवा लावणं आवश्यक आहेत, फक्त वेळ वेगळी आहे. ते तुम्ही तेलाचा दिवा कधी लावायचा आणि तुपाचा दिवा कधी लावायचा.
निश्चितच. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही म्हणालात की तेल आणि तूप ह्या दोन्ही गोष्टी देवासमोर लावणं गरजेचं आहे, कारण की दोन्ही गोष्टींचा फायदा आपल्याला हवाच असतो. मला पुढे असं विचारायचं की जलद लाभ मिळवण्यासाठी मंत्राचा जप आणि पठण करताना कोणत्या दिशेने नेमकं बसावं? कारण प्रत्येक जो भक्त असतो तो दिशेला घेऊन खूप खूप महत्त्वाचं असतं त्याच्यासाठी की कोणत्या दिशेला बसलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. या गोष्टीत खूप संभ्रम असतात त्यांच्यात.
हो, दिशेचा खूप महत्त्व आहे. म्हणजे आपण घरी जेव्हा आपण घरी घेतो ना, तर तेव्हा पण आपण दिशाचा विचार करतो, बाबा आपलं घरी पूर्व दिशाकडे, उत्तर दिशाकडे, म्हणजे आपलं द्वार कोणत्या दिशाकडे आहेत, ते आपण दिशेचा आणि दिशेचा खूप महत्त्व आहे.
हो.
जर तुम्ही जाप करताय, पाठ करताय, मंत्र जाप करताय, पूजा करताय, ते पूजा करताना, जप करताना, आणि प्रश्न तुम्ही विचारला की जप करताना विशेषतः आपल्याला कोणती दिशा हवी, तर जप करताना जर तुम्ही तोंड उत्तर दिशाकडे केला तर तुम्हाला लगेच उत्तर भेटत आहे. म्हणजे उत्तर दिशा कुबेरची दिशा आहे. साक्षात मा लक्ष्मीची जे तरंग आहेत म्हणजे जे व्हायब्रेशन्स आहेत ते व्हायब्रेशन्स आपल्यावर कनेक्ट होतील. तर तुम्हाला मंत्र जाप करताना किंवा पाठ करताना तुम्ही उत्तर दिशाकडे तुमच्या तोंड ठेवा. आणि नंबर 2, जर त्यासारखी संधी उपलब्ध नाही आहे, कधी कधी काय असतं, आपण उत्तर दिशेला आपल्याला सहज नाही आहे तोंड करणं, तर तुम्ही पूर्व दिशाकडे तुम्ही करू शकता. पण एक लक्षात ठेवायचं की तुम्ही कोणताही जाप पूजा करताना तुमची जे पाठ ते देव जे तुमचं देवघर आहे त्याकडे नाही पाहिजे. कधी कधी काय करता आपण, म्हणजे जर आपला देवघर असं ठेवला आपण की उत्तर दिशाकडे तोंड केला आणि आपली पाठ झाली देवाकडे, तो पण बरोबर नाही आहे. तर तसं नाही करायचं. पाठ करा, जप करा, उत्तर दिशाकडे तोंड करा. आणि अजून एक विषय मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, तुम्ही जाप करताय, पूजा करताय, पण आसन पण तुमच्या नक्की लक्षात ठेवा की जर उन्हाचा आसन तुम्ही घेतला, त्याच्यावर जर जाप मंत्र आणि पाठ केला, त्याचा लाभ आपल्याला लगेच भेटतोय. कसं काय, आपण खूप पूजा पाठ करतो आणि नंतर जर आपण चुकीचं ते सगळं करताय तर त्याचा लाभ अपेक्षा आपल्याला हानी म्हणजे त्याच्यामध्ये अपयश भेटतोय. कधी कधी तुम्ही लक्ष दिलं असेल की आपण औषध घेतली बरा होण्यासाठी आणि जर चुकीची औषध घेतली तर तुम्हाला त्याचा त्रास होतोय. म्हणून चुकीचं काम करू नका. जे काही करायचं त्याची माहिती प्रॉपर घ्या आणि मग जर केला तर त्याचा लाभ होईल तुम्हाला.
नक्कीच. गुरुजी, माझा पुढचा प्रश्न असा आहे की ज्याच्याकडे पूजा करण्यासाठी वेळ नाहीये, आजकाल खूपच लोक बिझी असतात, त्यांच्याकडे वेळ नसतो पूजा करण्यासाठी वगैरे, तर 1-2 मिनिटात असं काय करू शकतात जेणेकरून देवाचा आशीर्वाद त्यांच्यावरही राहील? कारण जरी आपण भक्ती करत नसलो तरी आपल्या मनात देवाची श्रद्धा असते.
त्यासाठी मी सांगतो, ठीक आहे, तुमच्याकडे अर्धा तास एक तास नाही आहे तुमच्याकडे, तर तुम्ही काय करा, तुमचं जे देवघर आहे घरातून बाहेर पडताना एकदा आपलं जे देवघर आहे ना तिकडे दर्शन नक्की करा. दोन्ही हात जोडून नमस्कार करा आणि तुम्ही ज्या कामासाठी तुम्ही जाताय ते तुम्ही देवांसमोर म्हणा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं यश भेटणार. नंबर 2, तुम्ही घरी आल्यावर परत तुम्ही देवांकडे जा आणि तिकडे नमस्कार करा. याच्यामध्ये 2 मिनिटं सुद्धा लागणार नाही. आणि जे तुम्ही 2 मिनिटाचा जे उपाय तुम्ही विचारला की काय केलं पाहिजे, तर मी तुम्हाला एकच सांगतो, हनुमान चालिसाचा पठण. याच्यामध्ये तुम्हाला जर एकदा लर्न झाली ना तर तुम्हाला 2 मिनिटं सुद्धा लागणार नाही. तुम्ही बसून हनुमान चालिसाचा पाठ करू शकता. हनुमान चालिसाचा पाठ करून जर तुम्ही बाहेर गेले, आता त्याच्यामध्ये किती वेळ लागतो, फक्त 2-3 मिनिट, तर 2-3 मिनिटातून जाईल, जास्त तुम्ही काय करू नका. तर हे केल्यानंतर तुम्ही जर बाहेर गेले तर 100% मी तुम्हाला सांगतो तुम्हाला खूप जबरदस्त त्याचा लाभ भेटणार. आज मी इथं बसून मी नाव कुणाचं घेणार नाही, पण खूप काही इतके मोठे मोठे केंद्रीय मंत्री ज्यांच्याकडे एक मिनिटाचा वेळ नाही आहे आणि राज्यमंत्री म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे किती बिझी राहतात ते, पण ते पण बाहेर निघताना, बाहेर पडताना कमी ते कमी हनुमान चालिसाचा पाठ करताय, हे मला खूप चांगले माहिती आहे.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे इतके मोठे मोठे लोक जर ते करताय तर तुम्ही पण करा. कधी असं करू नका की नाही आपला फक्त कर्मावर विश्वास आहे, आपण फक्त कर्मावर विश्वास ठेवा, कर्म करा, पण कधी वेळ आली ना की तुम्हाला दुःख दारिद्र्य कधी जर तुमच्या समोर आला तर ते देव तुमच्या रक्षण करणार, तुम्हाला आशीर्वाद देणार.
निश्चितच. गुरुजी, आता तुम्ही म्हणालात मगाशी की कुंडली पाहून आपण देवावरचा म्हणजे उपवास करणं हे महत्त्वाचं आहे. मात्र अशा अनेक गोष्टी आहेत लोकांच्या मनात की शनी असेल, शनिवार असेल तर काळ्या रंगाचे कपडे घालू नये, काळा रंग अवॉइड करावा, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात. तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
मी एक साधारण उत्तर देतो मी तुम्हाला.
हं.
कृष्ण म्हणजे काय? कृष्ण म्हणजे काळा.
काळा.
कृष्णाने ते स्वरूप धारण केलं. असं काही नाहीये की तुम्ही शनिवारी काळे कपडे घालू शकत नाही.
हं.
आणि मला खूप काही लोक जेव्हा काळे कपडे घालताय ना, मी पण जेव्हा सुद्धा घालतो ना, ते लोक खूप छान वाटताय, म्हणजे त्यांच्या ओरा वेगळा वाटताय.
हं.
आणि अजून एक विषय, माणूस तयार होऊन जातो, खूप चांगली ड्रेस घातली तर दृष्टी लावणं यासाठी काय करतो तो काळा टीका, म्हणजे काळा रंग वाईट कसा मग?
हं. काळा टिक्का लावून.
असं नाही आहे. याचा अर्थ जर तुमच्या शनी कुंडलीमध्ये वक्री आहेत, मेष राशीमध्ये आहेत, अष्टम आहेत, षष्टम आहेत, मग तुम्ही काळा कपडा अवॉइड करा. पण हे नियम सगळ्यांसाठी नाही आहे. तुम्ही काळे कपडे घातले, खूप काही लोक तर फक्त काळे कपडे घालताय, खूप काही लोकांना मी पाहतो. आणि खूप काही लोकांच्या लकी कलर पण ब्लॅक आहेत. ते म्हणताय गुरुजी जेव्हापासून तुम्ही सांगितलं की तुम्ही ब्लॅक गाडी घ्या आणि मी ब्लॅक गाडी घेतली आणि ब्लॅक गाडी घेतल्यानंतर माझ्याकडे अजून 5 गाडी आली.
हं.
म्हणजे असं नाही आहे की तुम्ही काळे कपडे घालू शकत नाही, तुम्ही हे करू शकत नाही, सगळ्यांसाठी सगळे नियम राहत नाही. तुम्ही एकदा कुंडली तुमची बघून मग तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणता रंग घातला पाहिजे, कधी घातला पाहिजे. जर कुंडली बघून हे सगळं तुम्ही जर ठरला तर जास्त चांगला होईल तुमच्यासाठी आणि कधी भविष्यात आयुष्यात तुम्हाला धोका, अपयश तुम्हाला भेटणार नाही.
निश्चितच गुरुजी, आता तुम्ही मला सांगितलात की काळा रंग देखील शुभ असतो आणि काळ्या रंगात आपलं व्यक्तिमत्व देखील खूप खुलून दिसतं. मला असा पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की आपण घरात अनेक स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्या 16 सोमवारचे व्रत करतात, वैभव लक्ष्मीचे शुक्रवारचे उपवास करतात, मात्र काही अन्य कारणांमुळे किंवा परिस्थितीमुळे त्यांना उद्यापन करता येत नाही. जर उद्यापन समजा केलं नाही तर उपवास लाभतो, लाभत नाही, असं काही आहे?
हो, याच्यामध्ये काय, जर तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही 16 सोमवारचे उपवास केले, 16 गुरुवारचे उपवास केले, संतोषी माताचे उपवास केले, वैभव लक्ष्मीचे उपवास केले, एकादशीचे उपवास केले, जर तुम्ही यासारखे उपवास तुम्ही करताय आणि तुम्हाला ते उपवास आता सोडायचे, 16 सोमवार तुमचे कंप्लीट झाले, आता तुम्हाला उद्यापन करण्याची वेळ आली आणि तुम्ही जर उद्यापन नाही केला, म्हणजे तुम्हाला माहिती नव्हती, मग तुम्ही उद्यापन नाही केला तर तो एकदम बरोबर नाही आहे.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे 16 सोमवार, 16 गुरुवार आणि जे तुम्ही संतोषी माता, वैभवलक्ष्मी जे काही तुम्ही व्रत ठेवलं त्याचं उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला त्याचं फल पाहिजे, मी हे म्हणत नाही की तुम्ही जे केलं त्याचा तुम्हाला लाभ भेटणार नाही, पण जर तुम्ही उद्यापन केलं तर ते तुमचे जे उपवास आहे ते पूर्ण होत आहे आणि त्याचा लाभ तुम्हाला लवकर भेटतो, तुम्हाला यश भेटतो त्याच्यामध्ये.
हं, हं. हं.
म्हणजे तुम्ही ज्या मनोकामना मनोरथसाठी तुम्ही ठेवलेले उपवास आहे त्याचा लाभ तुम्हाला लगेच भेटतो. तुम्ही उद्यापन म्हणजे असं नाही आहे की तुम्हाला काही खूप मोठा तुम्हाला नियोजन करायचं आहे.
हं, हं.
म्हणजे ज्या उद्यापनमध्ये तुम्हाला म्हणजे तुमचे खूप पैसे लागताय तसं तुम्ही करू नका. तुम्ही छोटा नियोजन करा आणि छोटा नियोजन करून तुम्ही ते उद्यापन करू शकतात. उद्यापन म्हणजे तुम्ही जे संकल्प घेतला होता, जे उपवास केले तुम्ही, त्याच्या तुम्ही आता तुम्हाला तुम्ही पूर्ण करताय. म्हणजे जसं आपण यज्ञ ठेवताय ना आणि त्याची एक पूर्णाहुती राहते, म्हणजे पूर्णाहुती जर तुम्ही नाही केली आणि यज्ञ केला तर त्याचा तुम्हाला लाभ भेटत नाही.
हं, हं.
तर यज्ञ करताना जसं आपण लक्ष ठेवताय की पूर्णाहुती केली पाहिजे, तसंच तुम्हाला उपवासच्या उद्यापन करणं हा खूप गरजेचं आहे. ते करा आणि नंतर तुम्हाला त्याचा लाभ आणि तुम्हाला यश त्याच्यामध्ये 100% भेटणार.
निश्चितच गुरुजी, खूप छान माहिती आणि खूप छान मार्गदर्शन केलं आणि ज्योतिषशास्त्राबद्दल किती माहिती तुमच्याकडून लोकांपर्यंत पोहोचवली, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही इथे आलात वेळात वेळ काढून, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आशीर्वाद. श्रीर्वर्चस्वमायुष्यम आरोग्यम मावदाचनम महिते धनम धान्यम पशुम भपुतलाम शतसंवत्सरम दीर्घमायुः.
Bhagya Parivartan या विशेष कार्यक्रमात वेळ झाले इथेच थांबायची. पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा लोकशाही मराठी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.